नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, मी प्रतीक, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र शासनाचा अन्न नागरी पुरवठा तसेच ग्राहक संरक्षण विभाग एका अलर्ट मोडवर आलेला आहे, एका ॲक्शन मोडवर आलेला आहे. आपल्या देशामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि हे बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरित आपल्या महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्र शासनाच्या योजना लाटत आहेत, वेगवेगळे सरकारी डॉक्युमेंट्स तयार करत आहेत, जसं की Aadhaar card, PAN card, ration card यासारख्या योजना लाटून आपल्या महाराष्ट्रावर एक आर्थिक बोज बनत आहेत किंवा आपल्या देशाच्या आर्थिक तसेच इतर सर्व बाबींवर हे दिवसेंदिवस संख्या प्रचंड वाढून एक नॅशनल सेक्युरिटी किंवा देशाची जी काही सुरक्षितता आहे त्या सुरक्षतेवर एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक GR निर्गमित केलेला आहे, तो आपण पाहू शकता. महाराष्ट्र शासनाचा अन्न नागरी पुरवठा तसेच ग्राहक संरक्षण विभाग यांनी जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीर स्थलांतरित येत आहेत बांगलादेशी स्थलांतरित, त्यांच्यावर ॲक्शन घेण्यासाठी काही उपाययोजना केलेल्या आहेत, आपण पाहू शकता. बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतराविरुद्ध करावयाच्या उपाययोजना याच्या संदर्भात त्यांनी काही सूचना आणि मार्गदर्शन तत्त्वे दिलेले आहेत, याबद्दल आपण पाहूयात. बघा, ह्या परिपत्रकात त्यांनी सांगितलेलं आहे की बांगलादेशात जी काही आर्थिक परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी काही अराजकता निर्माण झालेली आहे, त्यामुळे रोजगाराकरिता भारतात अवैधरित्या स्थलांतरित होणाऱ्या बांगलादेशी नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. असे बांगलादेशी घुसखोर वास्तवाचे पुरावे इथे उपलब्ध करत आहेत. महाराष्ट्रात येऊन शासकीय दस्तऐवज ते बनवत आहेत, शासकीय दस्तऐवज असतील किंवा प्रमाणपत्र घेत असतील आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या शासनाच्या योजना लाटत आहेत आणि अशाच दस्तऐवजा अशाच शासकीय दस्तऐवजाच्या आणि प्रमाणपत्राच्या आधारे अर्ज करत आहेत आणि त्यामुळेच अनावश्यक खर्च निर्माण होत आहे, तसेच राज्याच्या सुरक्षिततेचाही धोका निर्माण होण्याची संभाव्यता या बांगलादेशी घुसखोरांकडून होत आहे. याच अनुषंगामुळे राज्यामध्ये बेकायदेशीर स्थलांतरित थोपवण्यासाठी, संभाव्य धोके थोपवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने इसवी सन दोन हजार तेरामध्ये काही उपाययोजना केल्या होत्या. उपाययोजना शासन निर्णयाद्वारे जे काही नवीन शिधापत्रिका आहेत, म्हणजे नवीन ration card आहेत, ते देताना काही मार्गदर्शन सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी जे काही दहशतवाद विरोधी पथक आहे किंवा ats पथक आहे, त्या पथकाकडून बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीमध्ये सदर बैठकीमध्ये इतिवृत्ताचे मुद्दे व दोन हजार तेवीसच्या तेराच्या ज्या काही शासन निर्णयाच्या बाबी आहेत त्या विचारात घेऊन जे काही क्षेत्रीय कार्यालयांना खालील सूचना देण्यात आलेल्या आहेत. क्षेत्रीय कार्यालय म्हणजेच खालच्या लेवलचे जे काही शासकीय कार्यालय आहेत, जसं की तहसील कार्यालय असू शकतं किंवा मंडळ कार्यालय, तलाठी कार्यालय, हे सर्व जे काय कार्यालय आहेत यांना काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचनाचं गांभीर्यानं सर्व शासकीय अधिकारी आणि तसेच शासकीय नोकरदारांनी याची काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच नागरिकांचंही इथं खूप मोठं कर्तव्य आहे, त्याबद्दल आपण थोडीशी पाहूयात. त्या काय सूचना दिल्या आहेत पाहूया आपण. बेकायदेशीर जे काही बांगलादेशी आहेत त्या विषयावर विचारमंथन सत्रांचे आयोजन करावे आणि आवश्यकतेनुसार उपाययोजना करून त्याचा अहवाल ए टी एस पथवा पथकाकडे पाठवावा असं त्यांनी पहिल्या सूचनेमध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरावर एक काळी यादी तयार करण्यास सांगितलेली आहे. एक काळी यादी तयार करावी आणि ज्या काय शासकीय कल्याण योजना आहेत त्यांना मिळणार नाही याची खात्री करावी असं त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. बघा, बांगलादेशी घुसखोर आपल्या देशात येतात, इथं आधार कार्ड काढतात, काही दिवसांनी पॅन कार्डही काढतात, काही दिवसांनी ration card काढतात. ह्या जे काही घुसखोरीचा प्रकार घडत आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशांमध्ये तो थांबला पाहिजे असं त्यामुळे हा जी आर त्यांनी निर्गमित केलेला आहे. त्याचप्रमाणे जे काही आपलं देशाचं आणि महाराष्ट्राचं दहशतवादी विरोधी पथक आहे, ए टी एस पथक, यांनी गुन्हा दाखल केलेल्या जे काही बाराशे चौऱ्याहत्तर बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरित आहेत यांच्या नावावर कोणतेही अधिकृत दस्तावेज नाही याची खातरजमा करून घ्यावी जे काय जे काही आपले सरकारी कार्यालय आहेत त्यांनी. आणि जे दस्तावेज जर आढळलं तर ते दस्तावेज रद्द करावं, ते निलंबित करावं, निष्क्रिय निष्क्रिय करावं आणि तात्काळ कार्यवाही करावी अशी आणि अशी माहिती ती दहशतवादी विरोधी पथकाकडे पाठवावी असं यात सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त जे काय उघडकीस येणाऱ्या बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतराची यादी तयार करून त्या त्या विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर त्यांनी ती सादर करावी असेही सांगितलेलं आहे. आणि जे काही क्षेत्रीय कार्यालय आणि विभागीय कार्यालय यांची दक्षताही घ्यावी असे सांगितलेलं आहे. काही वेळा काय होतं मित्रांनो, जे काही स्थानिक प्रतिनिधी असतात म्हणजे जे काही आमदार, खासदार किंवा जिल्हा परिषद सदस्य हे काय करतात, शिफारस करतात की बाबा ह्यांना तुम्ही शिधापत्रिका द्या किंवा ह्यांना तुम्ही ration card द्या वितरित करताना, त्यावेळेस घ्यावयाच्या काळजी संदर्भातही काही मार्गदर्शन घालवलेलं आहे. जे काही स्थानिक प्रतिनिधीच्या शिफारशीवरून जर शिधापत्रिका वितरित करायची असेल अर्जदारांना तर सदर कागदपत्रांची किंवा तो कुठं राहतो अर्जदार याची कडक पाहणी करावी, त्याबाबतची सर्व काटेकोर अंमलबजावणी करावी आणि असा सदर कारवाईचा त्रैमासिक अहवाल जो आहे तो शासन दरबारी पाठवावा अशा कडक सूचना महाराष्ट्र शासनाने या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागांतर्गत येणाऱ्या जे काही क्षेत्रीय कार्यालय आहेत त्यामध्ये जे काय पुरवठा शाखा असतो तहसील कार्यालयाचा, त्या पुरवठा शाखा तसेच सर्व महाराष्ट्र शासनाच्या इतर सर्व क्षेत्रीय शाखा यांना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या सर्व नागरिकांचंही कर्तव्य आहेत. असे बेकायदेशीर स्थलांतरित कुठेही जर आढळले असतील तर त्यांनी ह्या बेकायदेशीर स्थलांतराची जी काय माहिती आहे ती आपल्या स्थानिक प्रतिनिधींना द्यावी, आपल्या पोलीस स्टेशनला, नजीकच्या पोलीस स्टेशनला द्यावी, आपले जे काय प्रशासनातील अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत त्यांनाही द्यावी, जेणेकरून हे आपण सर्व मिळून बेकायदेशीर स्थलांतरित थोपवू शकू आणि आपल्या देशाची आणि आपल्या राज्याची जी काही सुरक्षता आहे सुरक्षता करू शकू आणि आपल्या राज्यावरील जे काही दिवसेंदिवस वाढणारे संभाव्य धोके आहेत किंवा राष्ट्रीय सुरक्षेचे जे संभाव्य धोके आहेत ते आपण थोपवू शकू. असेच नवीन नवीन जी आर महाराष्ट्र शासनाची आणि नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा. एका नवीन व्हिडिओ आणि एका नवीन माहितीसह मी तुमच्यासमोर उपस्थित राहील. मी शेतकऱ्यांच्या विषयी येणारे जी आर आणि योजना आणत असतो, त्याचबरोबर काही महत्त्वाच्या योजनाही मी आणत असतो. ठीक आहे, आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.